Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते, ज्याला मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत असे म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते असे मानले जाते. या दिवशी महालक्ष्मी व्रत कथा वाचून कलश आणि देवीची विधिपूर्वक पूजा केली जाते. या व्रतामध्ये नैवेद्यासाठी प्रामुख्याने लाह्या, फुटाणे आणि पुरणपोळी अर्पण करण्याची पद्धत आहे. यंदा चार मार्गशीर्ष गुरुवार हे येत आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा चार डिसेंबरला, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा अकरा डिसेंबरला आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबरला असणार आहे. या महिन्यात भक्तांनी केलेले व्रत, जप, पूजा आणि दान यामुळे घरात सुख, समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या पवित्र महिन्यामध्ये नर्मदा, शिप्रा, गंगा या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कुत्रा, कावळा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानलं जातं. या संपूर्ण महिन्यामध्ये दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा. श्रीकृष्णाची यथाशक्तीने पूजा करावी. कानाला तुळशीची पत्र अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकार करावा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते. ती जो भक्त खऱ्या श्रद्धेने तिची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर सोडून ती कुठेही जात नाही. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. असे म्हटले जाते की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्याला तुळशीलाही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. जर तुम्ही श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यामध्ये तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर ते नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. ज्या घरामध्ये दररोज तुळशीची पूजा केली जाते, तिच्यासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित केला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, अशा घरावर लक्ष्मीनारायणाची विशेष कृपाही होत असते. अशा घरामध्ये कधीही वास्तुदोष निर्माण होत नाही. तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की आपल्या घरावर एखादं संकट येणार असेल तर आपल्या घरामध्ये असणारी जी तुळस आहे ती अचानक वाळून जाते. तुम्ही कितीही काळजी घेतली तरी ती सुकून जाते. ह्याचा अर्थ असा होतो की आपल्या घरावर एखादं मोठं संकट आलं होतं आणि ते संकट जे आहे ते माता लक्ष्मीने अर्थात तुळशी मातेने स्वतःवर घेतलं आहे. एवढं महत्त्व आहे तुळशीचं. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असं तर तुळशीची पूजा ही दररोज करायचीच आहे, पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला विशेष तुळशी मातेची पूजाही करायची. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेच्या इथे शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं. गाईचं कच्चं दूध टाकल्यामुळे आपलं कुंडलीमध्ये असणारा चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो आणि जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासापासून आपल्याला मुक्तता हे मिळ-, मिळत असते. तसेच त्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची. हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. आता असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आता तुमच्या इथे तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या गंधाने आपल्याला तुळशी वृंदावनवर एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या आहेत, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तसेच स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं, तसेच माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि असं हे स्वास्तिक जेव्हा आपण तुळशी वृंदावनवर काढतो तर त्यामुळे आपल्याला लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद हा मिळत असतो.
आता आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अशा रीतीने आपल्याला ही तुळशी मातेची सेवा जी आहे ती मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी करायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.